नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Tushar Patil, न्यूट्रीबीड कंपनी प्रतिनिधी. आपण आलो आहोत आता केळीच्या शेतात. तर जाणून घेऊया गडाला कोणता स्प्रे घ्यावा, कधी घ्यावा, त्यानंतर गळात किती फण्या ठेवाव्या, त्याच्यासाठी काय क्रायटेरिया बेस्ट राहतो, तिच्यानंतर फण्या कशा काढाव्या व कमळ किती दिवसांनी मोडावं याचं सविस्तर माहिती. तर शेतकरी बांधूंनो, आपण आलो आहोत आता केळीच्या बागेत. तर हे रोप नसून हे खोड आहे. हे खोड झालं आहे आता 9 ते 10 महिन्याचं. जर तुम्ही फण्यांची संख्या जर या झाडावरची मोजली तर तुम्हाला दिसेल की 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 या झाडावरती आहेत टोटल 12 फण्या. आणि या झाडाचा जर आपण बुंदा पाहिला तर आहे 25 ते 30 इंचच्या दरम्यान. या झाडाचा बुंदा पाहता या झाडावरती फक्त आपल्याला 8 फण्या ठेवायच्या आहेत. तर त्या फण्या कशा रिमूव्ह करायचा तर पाहून घेऊया सविस्तर. अशा प्रकारे आपण फण्या काढून घ्यायच्या आहेत केळीच्या शेतातल्या. तर मित्रांनो, या झाडावरती राहिलेत आता 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. ही नवी फणी पण आपण साईडला काढून घेऊ. तर हे काढल्यानंतर शेतकरी एक चूक करतात की हे जे कमळ आहे ते लगोलग ते काढून घेतात. हे जर कमळ काढलं तर केळीचे जे अन्नद्रव्य तिला मिळत आहेत ते डायरेक्ट फ्लोमध्ये खाली वाहून जातात. तर ते व्हायला नको, त्यासाठी फण्या काढल्यानंतर 4 ते 5 दिवसांनी किंवा 8 दिवसांनी हे कमळ काढावे, जेणेकरून जो अन्नद्रव्यांचा फ्लो असतो केळीमध्ये जाणारा तो फण्यांमध्ये जातो, फणी वेडी वाकडी होत नाही. तिच्यानंतर जाणून घेऊया गड फवारणीबद्दल. तर गड फवारणीसाठी आभाळ वातावरण, थंडीचे वातावरण, तिच्यात गडावरती एक टिकली पिटिंगचा प्रॉब्लेम दिसतो. तिच्यानंतर तिच्यावरती बनाना थ्रिप्सचा प्रॉब्लेम दिसतो. तर त्याच्यासाठी मार्केटमध्ये बेस्ट बुरशीनाशक अवेलेबल आहेत. त्याच्यात ॲमिस्टर टॉप, BSFचं मेरिऑन हे तुम्ही स्टँडर्ड बुरशीनाशक वापरू शकता. तिच्यानंतर थ्रिप्ससाठी आणि रसशोषक किडींसाठी जनरल मार्केटमध्ये अवेलेबल असलेलं कॉन्फिडॉर, त्याच्यासोबत जर बनाना थ्रिप्सचा प्रॉब्लेम जर तुम्हाला दिसला तर तिथं लिक्विड फिप्रोनिल 20 ml प्रतिपंपप्रमाणे वापरू शकता. त्यासोबतच गडाला एक्सपोर्ट क्वालिटीची शायनिंग आणि गोलाई लवकरात लवकर यायला पाहिजे, त्यासाठी न्यूट्रीबीड कंपनीचं केल्प SL हे प्रोडक्ट, जिच्यात इक्लोनिया मॅक्सिमा सीवीड, तिच्यासोबतच ऑक्झिन, जिबरलिन, सायटोकायनिन, फ्लोराटॅनिस, बॅसिओस्टेरॉइड्स, पॉलिअमाइन्स असे विविध प्रकारचे केळीला उपयुक्त त्याच्या शायनिंगसाठी लागणारे घटक अवेलेबल आहेत. त्यासोबतच आपण न्यूट्रीबीड कंपनीचं कॉम्प्लेसल टेक्नॉलॉजीचं सुप्रीम के प्रो हे प्रोडक्ट आपण जर गडावरती स्प्रे घेतला तर गडाला एक गोलाई लवकर तयार येते. त्याच्यानंतर तिच्यात ऑक्साईड फॉर्मचा 28% पोटॅश असल्यामुळे गडाचा आकारमध्ये गोलाई एकदम बघायला मिळते आपल्याला. आणि जो माल आपल्याला 2.5 ते 3 महिने घेणार आहे तो 10 ते 15 दिवस अर्ली तयार होतो आणि केळीच्या वजनामध्येही आपल्याला भर पाहायला मिळते. तर शेतकरी बांधवांनो, अशी ट्रीटमेंट जर आपण घेतली केळीच्या गडावरती तर निश्चितच आपला माल हा एक्सपोर्ट क्वालिटीचा बनू शकतो. धन्यवाद.